नमस्कार, तुमच्या आमच्या कुकिंग शोमध्ये मी तुम्हा सर्वांचे स्वागत करते. आज आपण मेथीपासून तयार होणारी कुरकुरीत भजी कशी बनवायची याची रेसिपी पाहणार आहोत. तर चला मग रेसिपी बनवण्यास सुरुवात करूया. त्यासाठी येथे मी एक वाटी मेथी स्वच्छ धुवून बारीक कट करून घेतली आहे. येथे मी फक्त मेथीच्याच पानांचा वापर करत आहे, देठांचा वापर करत नाही. तुम्हाला जर देठांचा वापर सुद्धा करायचा असेल तर तुम्ही करू शकता. आता आपण येथे एका भांड्यामध्ये एक वाटी बेसन पीठ, 1 टीस्पून जिरे, 1 टीस्पून बडीशोप पावडर, 1 टीस्पून हळद, 1 टेबलस्पून काश्मीरी लाल मिरची पावडर, हिंग, 1 टीस्पून लसूणची पेस्ट, आता आपण या पिठामध्ये पाणी टाकून याचे भजींसाठी लागणारे पीठ बनवून घेऊ. हे पीठ चांगल्या प्रकारे भिजल्या गेल्यानंतर आता आपण हे पीठ एकाच डायरेक्शनमध्ये 5 मिनिटं चांगल्या प्रकारे फेटून घेणार आहोत. असे केल्याने खाण्याचा सोडा न वापरता सुद्धा आपली भजी छान प्रकारे फुलतात. आता आपले पीठ चांगल्या प्रकारे फेटले गेले आहे. आता आपण या पिठामध्ये 1 वाटी बारीक चिरून घेतलेली मेथी, एक मीडियम साईजचा बारीक चिरून घेतलेला कांदा, आता आपण यामध्ये चवीपुरते मीठ टाकून घेऊ. आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेणार आहोत. हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून झाल्यानंतर आता आपले भजींसाठी लागणारे पीठ बनवून तयार आहे. आता आपण याची भजी बनवण्यास घेऊ. त्यासाठी येथे मी गॅसवर तेल गरम होण्यासाठी ठेवले होते. तेल चांगल्या प्रकारे गरम झाल्यानंतर आता आपण त्यामध्ये बनवून घेतलेल्या पिठाचे भजी सोडून घेऊ. आता आपण या भजींना छान प्रकारे लालसर रंग येईपर्यंत तळून घेणार आहोत. तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर रेसिपींना लाईक करा आणि शेअर करा व अशाच नवनवीन रेसिपींसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर शेजारील बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन रेसिपींचे नोटिफिकेशन सर्वात पहिले मिळेल.
आता आपल्या भजींना छान प्रकारे लालसर रंग येण्यास सुरुवात झाली आहे. आता आपण भजी तेलामधून काढून घेऊ. जर पावसाळ्याच्या दिवसांमध्ये गरमागरम मेथीचे भजे तुम्हाला आवडले असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया आपण अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.